नमस्कार मंडळी, शुभ प्रभात. सकाळ झालेली आहे, गुड मॉर्निंग. आणि आता मी चाललेले आहे मॉर्निंग वॉकला. आज आहे सॅटर्डे, त्यामुळे आज मुलांचं स्कूल नसल्यामुळे थोडंसं टाईम भेटतं म्हटल्यानंतर चला मॉर्निंग वॉकला जायचं आहे आपल्याला. आणि वातावरण खूप छान असं ढगाळ झालेलं आहे, मधोमध थोडासा स सूर्य उगवलेला आहे. आता सकाळचे सव्वा सव्वा सहा वाजत आलेले आहेत, बघू शकता इथे. आणि वातावरण खूप छान आहे. फक्त
सूर्योदय झालेला आहे. मगाशी छान असा सूर्य तो बाहेर आलेला मी बघितला होता, अर्धा सूर्य बाहेर आलेला होता. आता मे बी पूर्ण सूर्योदय दिसेल, पण हे काय कुठे सूर्य दिसेना झाले, सगळे ढग त्याच्या आडवे आलेले आहेत. आज काय सूर्योदय मला दिसत नाही. आणि हे मी पूर्णपणे गेटच्या बाहेर आलेले आहे आमच्या. आणि हे आहे आमचा जॉगिंग ट्रॅक. तुम्हाला म्हणलं सकाळची एकही तुम्हाला इथे गाडी भेटणार नाही बघायला. आठ नंतर सगळीकडे इथे गाड्याच गाड्या दिसतील, खूप ट्रॅफिक जाम असते हिंजवडीमध्ये. बघू शकता इथे किती छान असा कोलते पाटलांचा एरिया आहे. बघत बघत पुढे आलेले आहे. आणि सगळ्यात मेन, सगळ्यात माझे फेवरेट ठिकाण म्हणजे हे, इथून छान दिसतं व्यवस्थित. आणि हे बघा, हे पानांचं छान असं कमान केलेले आहे इथे. आणि गार्डन पण हिरवगार आहे. आता पावसाळ्यात खूप छान गार्डन बघायला मिळणार आहे.
फायनली आम्ही आलेलो आहे.
आणि त्या तिथे तुम्हाला दिस लांबून काय दिसणार नाही, पण छान अशी फुलं फुललेले आहेत तिथे.
आहे.
ससे टुनटुन उड्या मारत असं दृश्य त्यांनी तयार केलेलं आहे. आणि मी तुम्हाला दुसऱ्या साईडला दाखवते. एका साईडला पूर्ण असं कमळांचा वॉटर टँक आहे, तिथे सगळी कमळाची फुलं आहेत, अजून तरी आलेली नाही आहेत. आणि हे बघा, हे पांढऱ्या फुलाचं छान असं कमान केलेले आहे. आणि कमान पूर्ण झाल्यानंतर इतकं छान दिसणार आहे ना. आता बघा थोडं आहे तर फुलं छान दिसत आहेत. आणि हा आहे जॉगिंग ट्रॅक आमचा. कोण तर पुढून आले की कॅमेरे खाली घ्यायला लागतो, नाहीतर त्यांना कसं तर वेगळंच वाटतं, म्हणून मी कॅमेरा खाली घेतला होता. बघा किती छान सकाळचं वातावरण दिसते. आणि रस्ता पण खूप छान असा मोकळा आहे, त्यामुळे व्ह्यू खूप छान येतात इथे फोटोसाठी.